काळाचा वेग झपाट्याने आधुनिकीकरणाच्या दिशेने पुढे चाललेला आहे. हे बदल आपल्या सामान्य माणसाच्या आयुष्यात देखील झाले आहेत. होय, यांना बदलच म्हणावे लागतील, कारण आता लोकांचे मनोरंजनाचे प्रकार देखील या बदलानुसार बदलले आहेत. तर हे आहेत Youtubewalebhau. हे एक स्टोरी टेलर ब्लॉगर आहेत. स्टोरी टेलर म्हणजे कथाकार किंवा एक कथावाचक असेही म्हणू शकता. तर आजची गोष्ट आहे मार्च महिन्यातली, दोन मार्च दोन हजार पंचवीस. तर हा पण रविवार असाच गेला होता, काही शूट न करता. दुपारचे तीन वाजले होते आणि बाहेर बंदुक्यांचा आवाज येत होता. असं वाटत होतं की बाजूला युद्धच चालू आहे की काय. आणि अशाने मला आली जाग आणि मी उठलो. जेव्हा उठून पाहिलं तेव्हा पोरं फ्री फायर खेळत होती. असो, बोललो होतो ना काळानुसार खूप बदल होत चाललेत. आता हातातल्या बॅटची जागा त्या मोबाईलने घेतली आणि कथा आणि कादंबऱ्यांची जागा मोबाईल आणि लॅपटॉपने घेतली. तरी हा मोबाईल हा सगळीकडे आलाच, कारण का त्याचाच जमाना आहे सोशल मीडियाचा. असो, जसे प्रत्येक गोष्टीला फायदे असतात तसे तोटेही असतात, पण आपण फायद्यांचा विचार करू. आताच्या जमान्यात सोशल मीडिया आपले विचार आणि आपली कला पोचवण्याचं एक उत्तम साधन बनलेलं आहे. तर चला मंडळी, आता पुढे कंटिन्यू करू. आठ वाजलेत आणि आता मी ऑफिसला जायला निघतोय नेहमीप्रमाणे. तर आम्हा सर्व मुंबईकरांची दिवसाची सुरुवात होते भजनाने. सकाळचा भजनाचा डब्बा असू दे रेल्वेचा, किंवा संध्याकाळचा भजनाचा डब्बा असू दे, न रोज नवीन नवीन भजनं ऐकायला मिळतात. आणि आपलं मग यूट्यूब तर आहेच चांगली भजन ऐकावायला. त्यातलं मला आवडलं भावेश शेतकऱ्यांचं भजन. गावामध्ये शिमग्याच्या दिवसांना सुरुवात झाली होती आणि मी इकडे सकाळी नऊ ते सहा ही ड्युटी बजावत होतो. तर आताच्या छायाचित्रणात मी तुम्हाला आपल्या मुंबईकरांचं जनजीवन थोडक्यात दाखवणार आहे.
तर मार्च महिना म्हटला तर गरमीची सुरुवात होते. तर असंच काहीसं रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर खूप गरमी होती. तर हे आपल्या मुंबईच्या सामान्य माणसांचं जनजीवन आहे. गावी शिमगा सुरू झाला होता आणि माझं लक्ष गावी लागलं होतं. वाटलं होतं की गावी जाईन आणि गावच्या मेमरीज कलेक्ट करेन. ट्रेनमधून उतरलो, आता मीरा रोडच्या भाजी मार्केटमध्ये आहे आणि तिथून आता रिक्षा पकडेन आणि मग तिथे कामाला जाईल. तर संध्याकाळी कामावरून सुटल्यावर मी संध्याकाळी मावळतीच्या सूर्याचे दर्शन घेतले. आता हे दृश्य खूप सुंदर होते, पण आता असं वाटतं की काही दिवसांनी हे दृश्य इथल्या लोकांना पाहायला मिळणार नाही, कारण का इथली जागा आता डेव्हलपमेंटमध्ये गेलेली आहे. आठ मार्चला मी गावी निघालो. मंडळी, आता थोडासाच वेळ आणि आता मी चाललोय गावी. तर आजचा आपला मार्च एंडचा ब्लॉग हा शेवटचा ब्लॉग आहे या मार्च महिन्यात. मंडळी, चार वाजले मला गावी यायला. आता सकाळी सातची गाडी पकडली होती. ॲक्च्युली पालखीला मला यायला भेटलं नाही, कारण का गाड्या खूप फुल होत्या. तर मी आजच्या दिवस आज आलो आठ तारीखला. सात तारखेला आमच्या घरी पालखी आली होती, पण नाही मला यायला पॉसिबलच नाही झालं. तर मित्रांनो, आता मी घरी आलो, थोडे कपडे चेंज केले आणि मी आता चाललोय फेरफटका मारायला. तर संकेत आणि आम्ही आता फेरफटका मारायला चाललोय. मी आता चाललोय, संकेत दोन दिवसापूर्वी आला.
ते सर्व जंगलामध्ये फेरफटका मारायला चाललेत.
बंदूक घेऊन चाललो तू.
फिरायला गेले असताना आम्हाला एक गोष्ट आठवली. आम्ही पण जेव्हा आमच्या शिवाभाऊसारखे लहान होतो तेव्हा आम्ही सायकल घेऊन फेरफटका मारायला यायचो. मग काय, अख्ख्या रस्त्यांवर सायकल एवढा जोरात पळवायचो, काय विचारूच नका. तेव्हा रस्ते आतासारखे डांबरी नव्हते. तुम्ही म्हणत असाल की हा आम्ही बॅकग्राऊंडला भजन का लावलाय, कोणती अन्य म्युझिक का नाही लावली? तर कोकणाचं दर्शन घ्यायला तुम्हाला मागे जर भजन असेल ना तर खूप ऐकायला पण आणि बघायला पण खूप चांगलं वाटतं.
बटन फिरवायला.
तर आम्ही फिरता फिरता खात होतो कोकणातला रानमेवा. तर संकेत आता करवंद काढतोय. तर हा आमचा पहिला क्रिकेटचा ग्राउंड होता. आता गावातली पोरं मुंबईला आली.
ब्लॉग बनवतोय, ब्लॉग बनवतोय.
हा ब्लॉग बनवतोय. हम्म. तसं.
आणि आता तर पहिली मॅच दुसरी मॅच व्हायची सात वाजेपर्यंत काय होतं, सात वाजेपर्यंत मी एक त्याच्यामध्ये बॉल मारला होता, दोनदा मारला त्याच्यामध्ये.
हम्म. हे हा आपला श- हे होता, सिक्स सिक्स होता.
पहिला हा सिक्स होता, नंतर तो सिक्स वाढवला मध्ये तिकडे होता नंतर तो पण पार करून त्याच्या खाणीमध्ये दोनदा बॉल पाठवलाय.
हा. हम्म. तर माझा मित्र संकेत गावच्या आठवणीत रमला होता. पण काय करणार, कोकणाला आहे बेरोजगारीचा शाप.
ठीक आहे, मगाशी काय नाही बोला तुम्ही लोक रे.
पाहायला वाटतंय आता. ब- बऱ्याच दिवसां म्हणजे आ- आलाय गावाला.
ग्राउंड यार जुनावाला आपला वाट बघतोय रे भाई.
हम्म. हम्म. ग्राउंड वाट बघतोय आणि ग्राउंड मध्ये पोरच नाही आहेत.
हे काजू कोणाचे आले रे ओलेवाले?
दिवस संपला आणि रात्र झाली आणि आम्ही सर्व बसलो होतो गप्पा मारत.
तुझे फक्त झाले, बाकी कोणाचे आले? आधी खाऊ.
विषय घाण चालू आहेत.
नंबर लागतो होता भाई.
होता की कोणाचे किती काजू झालेत आणि कोणाच्या किती बिया झाल्यात.
शेंग शेवगाच्या शेंग आणि बिया टाकल्या होत्या. हा.
शेट तरी घेतोय बाईक आणि याला तिथे मला तुझ्यातला घेऊन गेलो होतो.
तर वाडीतले आम्ही सर्व पोरं बऱ्याच दिवसांनी एकत्र जेवायला बसलो होतो.
म्हणजे इथून चालत गेली नाही, तो माझा मित्र आहे ना, त्याला घेऊन मला आपणच गेलो.
अशा तऱ्हेने रात्र सरली आणि दिवस उजाडला. तर मंडळी, आठवतंय ना पूर्वी कौलातून असाच किरणांचा प्रकाश पडायचा?
मंडळी, सकाळचे वाजलेत नऊ आणि मी चाललो आता मंदिरात. तर आता शिमग्याचा सण आहे चालू कोकणामध्ये आणि मी काय बऱ्याच दिवसांनी असे कॅमेरा समोर बोलतो तर जास्त मला बोलताना विचित्र वाटतं, कारण सवय गेले माझी पूर्ण. खरंच कोकणात जन्म घ्यायला नशीब लागतं. असा निसर्ग, संपूर्ण गर्द झाडीने भरलेला. आता मी वाटेन चालत चाललोय, ही पूर्वी पाऊल वाट आहे मंदिराकडे जायची, पण आता ते पूर्ण गच्च भरले. लोक आता कमी ये जा करतात. आता कसे रोड झालेत तर प्रत्येकाकडे गाड्या वगैरे आल्या तर जातात गाड्या. मी चाललोय चालत मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात जाऊन मंदिराकडे. मस्त थंड थंड वातावरण आहे सकाळ सकाळ. तर चालत असताना माझ्या मनात एक विचार आला, सणासुदीला आपलं हे कोकण खूप गजबजलेलं असतं, पण एकदा का आपले सण आटोपले की आपण लागतो परतीच्या तयारीला. पण नंतर येते ती म्हणजे कोकणात एक नीरव शांतता. गावातले म्हातारे कोतारे परत या सणासुदींची वाट बघायला लागतात. त्यास असे कारण की की म्हातारे लोक आपल्या नातवंड पतवंडांची आठवण काढत बाकीचे दिवस काढत असतात, कारण साखरमानाने गजबजलेलं गाव पुन्हा खाली झालेलं असतं. पक्ष्यांचा आवाज ऐकताय, किलबिलाट हा. मुंबईला कुठे असा किलबिलाट ऐकायला भेटत पण नाही आजकाल. ऐका हे शांतपणे. तर आपल्या या माणसाचं सुद्धा या पक्ष्यांप्रमाणेच आहे. एकदा का पंखांना बळ मिळालं की आपल्याला सुद्धा आपलं घर सोडून बाहेर जावं लागतं. आता मी देवळात पोचलोय, आता दर्शन घेऊ आणि मग परी परत घरी जाऊ. धुलिवंदनापर्यंत आहे, बघूया थांबता आलं तर. माझा धुलिवंदनापर्यंत थांबण्याचा काही प्लॅन नव्हता, कारण का मी आलो होतो कामासाठी गावाला. तर आता तुम्ही म्हणाल की धुलिवंदनापर्यंत का नाही थांबलास, चांगलं कंटेंट भेटलं असतं. तर मी देवाला कधी कंटेंट म्हणून पाहिलेलं नाही आहे.
मुळात मी यूट्यूबर झालो होतो ते माझी व्हिडिओग्राफीची कला लोकांसमोर प्रस्तुत करण्यासाठी, पण व्हिडिओग्राफीसाठी लागतो एक विषय. त्यासाठी मी विचार केला की मी ब्लॉगिंग सुरू करावं. तर मित्रांनो, हे आहे आमच्या चंडिका मातेचं मंदिर आणि मध्यस्थानी बसले ते आमची चंडिका माता, बाजूला भैरीदेव, झोलाई माता आणि कालकाई माता अशी देवी देवता आहेत. तसं आमच्या गावाला सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. काटखेळ म्हणा, गोमूचा नाच म्हणा, असे बरेच सांस्कृतिक प्रकार आमच्याकडे आहेत. तुम्ही हे सर्व माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये पाहू शकता. कोकणात जसे दाखवायला संस्कृती आहे तसेच लोकांचे काही प्रश्न आणि अडचणीसुद्धा आहेत. आणि त्यातला प्रमुख प्रश्न म्हणजे बेरोजगारी.
हो चल, ह्या तोपर्यंत आता
तसं बघायला गेला तर हा सगळीकडचाच प्रश्न आहे, कारण का बेरोजगारीचं तुणतुणं आणि ढोलकी सगळीकडेच वाजते. जर कोकणातच रोजगार उपलब्ध झाला तर आपल्याकडच्या मंडळींना मुंबई किंवा पुणे या ठिकाणी वणवण करावी लागणार नाही. आता तुम्ही म्हणतच असाल की आहेत की कोकणात जॉब, पण तिथे पण आजकाल वशिला लागायला लागलाय आणि बाहेरच्या परप्रांतीयांची भरती चालू आहे. आणि पूर्वापार चालत आलेलं आपल्याकडचं गवंडी काम करणारे लोक त्यांची पण जागा आता परप्रांतीयांनी घेतलेली आहे. असो, देवाकडे हेच मागितलं की कोकणाच्या व्यथा लवकरात लवकर सुटू दे, नाहीतर कोकणातली अर्धी पिढी तुम्हाला फेसबुक, इंटरनेट, इंस्टाग्राम, यूट्यूब याच्यावर तुम्हाला जोकर म्हणून नाचताना दिसेल.
पाठून टाकणार वरती टाकणार.
हा मला आलेला एक सहज विचार आहे जो मी तुमच्यासमोर मांडला. जर काही माझं चुकलं असेल तर मला क्षमा असावी. आता आपलं मंदिरात दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता मी आता घरी निघतो. मला जरा काम आहे घरामध्ये. तर आता आम्ही आलो बैकरवाडीत, मधले बैकरवाडीत, देवळातून जाऊन. हे बघा तरवा लावतात, तरवे तरव्याला पातेरी लावून झाली. आता शेती करायला तरुण पिढी राहिलेली नाही. जी काही म्हातारी मंडळी आहेत ती आपली शेती करतायत. असो, यावर्षी मी शिमग्यातला ब्लॉग मोठा बनवला नाही, कारण का मी कामानिमित्त मुंबईला होतो आणि यायला तिकीट पण मला नव्हते भेटत. तर अशा प्रकारे मी शिमग्याला गावी गेलो होतो आणि माझा शिमगा झाला. तर अशा तऱ्हेने मी शिमगा आटपून मुंबईला परतलो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ ल-, आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आणखी लोकांपर्यंत पाचव पाठवा. मी असेच आणखी कंटेंट घेऊन येत जाईन. मला थोडासा वेळ लागतो, पण क्वालिटी आणि कंटेंट खूप महत्त्वाचा आहे.